Audio Jungle. Audio Jungle.
अब हमें शहर हो या गांव, कचरे का मैनेजमेंट को बेहतर बनाना ही है। हमें कचरे से कंचन बनाने का काम को तेज करना है।
मुर्तीजापुर नगरपरिषदेचे लोकांच्या जीवासोबत व पर्यावरणासोबत सर्रासपणे खेळ. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वस्तरावर स्वच्छ भारत अभियानाचा संदेश पोहोचविला असून जागतिक पातळीवर भारताला UN तर्फून स्वच्छतेसाठी गौरवान्वित करण्यात आले होते. पण काही भ्रष्ट अधिकारी व राजकारणी यावर मूर्तिजापूर शहरात पाणी फिरवताना दिसत आहे. मूर्तिजापूर नगर परिषदेला स्वच्छ भारत अभियानासोबत काही घेणे देणे नसून हा फक्त जाहिराती व बिले काढण्यासाठी उपक्रम सध्या नगर परिषद राबवित आहे. शहरातील अनेक भागात अस्वच्छतेचे साम्राज्य असून नगर परिषद यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करीत आहे, याची शक्यता हे चित्र बघून नाकारता येत नाही. शहरातील संपूर्ण कचरा वर्गीकरणासाठी मूर्तिजापूर हायवेवर कचरा डेपोला दररोज घेऊन जाण्यात येतो. हा कचरा नियमाप्रमाणे मशीनमधून वर्गीकरण करून याची विल्हेवाट लावण्याचे नियम आहे. कचरा व्यवस्थापनासाठी आजपर्यंत नगर परिषदेला कोट्यावधी रुपयांचा निधी मिळाला आहे. यामध्ये कितीतरी लाखो रुपयांचा कचरा वर्गीकरणाची मशीन या कचरा डेपोवर नगर परिषदेने आणून फक्त नावासाठी ठेवल्याचे चित्र दिसत आहे. जेव्हापासून ही मशीन येथे आणण्यात आली होती तेव्हापासून याचे उपयोग शून्य असून एका ठेकेदाराने इथले कचरा व्यवस्थापनाचे ठेके घेतले असून काही राजकीय मंडळी व अधिकारी यांच्या संगनमताने याचे उपयोग न करता याचे बिल परस्पर काढल्याचे समजते. तसेच या ठेक्यामध्ये कोट्यावधी रुपयांचा घोळ झाल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे, कारण ही मशीन आजपर्यंत सुद्धा नव्या कोऱ्या अवस्थेत येथे ठेवलेली आहे. तसेच डेपोचा कचरा सर्रासपणे जाडला जात आहे, त्यामुळे वायू प्रदूषण शहरात झपाट्याने वाढत आहे. परिसरातल्या नागरिकांना या धुराचा त्रास असून वेळोवेळी नागरिकांकडून याची तक्रार होत असते, पण काही पैशाच्या लोभात अधिकारी या विषयावर कधी लक्ष घालत नाही व शहरात लोकांच्या जीवाशी सर्रासपणे खेळ करतात. ठेकेदार व अधिकारी यांच्या संगनमताने यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला अशी चर्चा जनतेमध्ये नेहमी सुरू असते. हा मुद्दा पर्यावरणाशी संबंधित असून Sarkar Maza Newsने या विषयाला जनतेसमोर मांडले आहे. तरी सुज्ञ नागरिकांनी यावर आवाज उचलावा व कोणत्या लोकप्रतिनिधींमध्ये इमानदारी असेल तर यावर लक्ष घालून त्वरित कारवाई करावी. ठेकेदार व भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करून यांचा भ्रष्टाचार उघडकीस आणावा अशी मागणी जनतेमध्ये आहे.